नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मेथी पुरी. मेथीच्या पुऱ्या बनवत आहोत. खुसखुशीत अशा मेथीच्या पुऱ्या बनवणार आहोत आपण. कुठे जर ट्रॅव्हलिंगला तुम्ही जात असाल तर या मेथीच्या पुऱ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. दीड ते दोन महिने सहज टिकतात या मेथीच्या पुऱ्या. तर चला रेसिपी सुरू करूया. मेथीच्या पुऱ्या बनवत आहोत, एकदम खुसखुशीत अशा मेथीच्या पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक वाटी मेथी घेतलेली आहे, एक छोटी जुडी मेथी घेतलेली आहे आणि ती साफ करून घेतली. पहिले साफ करून घेतल्यानंतर तिला स्वच्छ धुवून घेतली. दहा पंधरा मिनिट तिला एका कॉटनवर मी पसरवून ठेवली, जेणेकरून त्याचं एक्स्ट्रा पाणी सर्व कॉटनच्या कपड्यामध्ये निघून जाईल. आणि नंतर मग तिला मी चिरून घेतलेली आहे, त्यामुळे ती अशी ती सुटसुटीत झालेली आहे. तर डायरेक्ट चिरली धुतल्यावर तर त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा राहतो, पाणी राहतं. त्याच्यामुळे पहिले तिला थोडासा वेळ दहा पंधरा मिनिट कॉटनच्या कपड्यावर घालून ठेवायची आणि मग बारीक चिरून घ्यायची. आता इथे आपण एक वाटी मेथी घेतलेली आहे. आपण पुढची प्रोसेस करूया. गॅसवर आपण इथे पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तूप थोडं विरघळवून घ्यायचं आधी. आपल्या इथे तूप विरघळलेलं आहे. आता यामध्ये आपण जी मेथी चिरलेली आहे ती घालणार आहोत. मेथी आता तुपावर चांगली परतून घ्यायची. दोन मिनिट हिला परतून घ्यायचे. स्लो गॅस ठेवायचा, शक्यतो फास्ट गॅस ठेवायचा नाही, तर मेथी करपून जाईल. इथे आपण दोन मिनिट मेथीला चांगली तुपावर परतून घेतलेली आहे, भाजून घेतलेली आहे, जेणेकरून तिचा थोडा कडवटपणा कमी होतो आणि मेथी थोडी मऊसर होते. त्यामुळे आपण तिला दोन मिनिट तिला तुपावर परतून घ्यायची. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरी चालेल, पण ती परतून घ्यायची दोन मिनिट. आता ही दोन मिनिट आपण परतून घेतलेली आहे, ती थोडी हलकीशी मऊ झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड करूया. आता आपण एक डो बनवून घेणार आहोत. इथे एक मोठी परात घेतलेली आहे. परात घ्या, नाही तर कुठलं दुसरंही भांडं घ्या, पण मोठं घ्या. त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालत आहे. एक वाटी आणि थोडं अर्ध म्हणजे दीड वाटी मी गव्हाचं पीठ घालत आहे. कपच्या मापाने दीड कप गव्हाचं पीठ. इथे अर्धा कप आपण रवा घेणार आहोत. रवा बारीक घ्यायचा आहे, जाडसर घ्यायचा नाही आहे. जाडसर असेल तर तो मिक्सरला लावून बारीक करून घ्या वाटून. अर्धा कप बारीक रवा म्हणजे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दीड कप आणि अर्धा कप बारीक रवा. तर यामध्ये अर्धा चमचा आपण तिखट टाकणार आहोत, हळद घालत आहोत, थोडासा जिरा. इथे आपण एक चमचा ओवा घेत आहोत. ओवा असा हातावर घ्यायचा आणि चुरून घालायचा.
इथे सफेद तीळ घालत आहोत आपण. चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये एक चमचा तूप घालत आहोत. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया आधी. लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, कारण लहान मुलं वगैरे खाणार असतील तर लाल तिखट जास्त वापरायचं नाही, कमीच ठेवायचं. आणि शक्यतो लहान मुलंच खातात हे, त्याच्यामुळे लाल तिखट कमी टाकायचं शक्यतो. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आहे आपण. यामध्ये जी मेथी आपण भाजून ठेवली होती ती घालणार आहोत. आता हे सर्व मिक्स करून घेऊया हाताने. पिठामध्ये मेथी पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. इथे मेथी आपण पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. चांगली अशी पिठामध्ये कुस्करून घालायची, कुठेही मेथीचा गोळा राहिला नाही पाहिजे. अशा प्रकारे हाताने कुस्करून कुस्करून पूर्ण पीठ पिठामध्ये मेथी मिक्स करून घ्यायची, सर्व मसाले वगैरे. मेथी आपली इथे चांगली मिक्स झालेली आहे. मेथी मिक्स झाली म्हणजे आता असा पीठ हातात घ्यायचं, मूठ मारायची आणि मूठ जर झाली घट्ट तर समजायचं मेथी पिठामध्ये चांगली मिक्स झालेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ आपण मळून घेणार आहोत. घट्ट पीठ मळायचं आहे, पातळ पीठ मळायचं नाही आहे. एकदम घट्ट पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम घट्ट असं पीठ मळायचं आहे. जसं आपण नॉर्मल पीठ मळतो चपातीचं वगैरे किंवा आपल्या पुरीचं नॉर्मल पुऱ्यांचं, तसं पीठ मळायचं नाही आहे. हे त्याच्यापेक्षा घट्ट पीठ मळायचं आहे. पीठ असं घट्ट राहिलं पाहिजे. हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि पीठ पूर्ण घट्ट मळलेलं आहे. आता हे पीठ आपण दहा मिनटं तरी झाकून ठेवणार आहोत. एखादा कॉटनचा कपडा घालायचा स्वच्छ असा आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं. दहा पंधरा मिनिट हे झाकून ठेवणार आहोत आपण आणि नंतर आपण त्याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण कपडा काढून टाकूया. पीठ बघा एकदम घट्टच आहे, म्हणून पहिलेच घट्ट मळायचं, ज्या नाही तर मग पातळ होतं. एकदम व्यवस्थित पीठ आहे. आता हे थोडं मळून घेऊया आधी. थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं. आता इथे पीठ आपण मळून घेतलेलं आहे चांगलं.
आता इथे पोलपाट घेतलेला आहे मी आणि पीठ आपण घेतलेलं आहे, थोडं हलकं मळून घेतलं मी परत. याचा एक छोटासा गोळा घ्यायचा, जास्त मोठा पण घ्यायचा नाही. गोळा बनवून घ्यायचा आणि पोलपाटावर किंवा तुम्हाला ज्याच्यावर ला लाटून घ्यायचं असेल त्याच्यावर ला त्याला लाटून घ्यायचं. पीठ लावायचं नाही शक्यतो, जर चिकटत असेल तर हलकं पीठ लावा, पण जास्त पीठ वगैरे काय लावायचंच नाही शक्यतो. तेलाचा हात लावा साईडला, खाली पोलपाटाला वगैरे तेल लावलं तरी चालेल जर चिकटत असेल तर. आता हे एकसारखा सर्व बाजूने लाटून घ्यायचा, पण पातळ करायचं नाही, चपातीसारखं जाडसरच ठेवायचं आहे. आपण इथे एक पोळी लाटून घेतलेली आहे पिठाची, गोळ्याची. आता एक धारवाला भांडं घ्यायचा, कुठलाही घ्या, ग्लास घ्या, वाटी घ्या. मी आता हे धारवाला भांडं घेतलं आहे, याच्याने आपण पुऱ्या थापून घेणार आहोत. त्या साईजच्या पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. पोळी जास्त पातळ करायची नाही आहे, आपण चपाती जशी करतो तशी एकदम पातळ लाटायची नाही. आता हे एक्स्ट्रा पीठ आहे ते मी काढून टाकते. तुम्ही सिंगल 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 पोळी पण तुम्ही करू शकता पुरी, पण हे असं केल्याने कसं पटकन होतात, थोडे जास्त पटकन होतात. हे बघा, एकदम पातळ ठेवायची नाही, अशी जाडसरच ठेवायची, एकदम पण जाड ठेवायची नाही, एकदम पातळ चपातीसाठी एकदम करायचीच नाही, थोडी हलकी मिडियम राहिलीच पाहिजे. आता इथे आपल्या चार पुऱ्या झालेल्या आहेत. याला सुरीच्या साहाय्याने किंवा फोक असेल फोकच्या साहाय्याने थोडंसं होल पाडायचे, म्हणजे त्याच्यामध्ये एअर पकडत नाही आणि आतून पण तळल्या जातात. आता इथे आपण सुरीच्या साहाय्याने त्याला होल पाडलेले आहेत, जेणेकरून एअर पकडणार नाही, तळताना पुरी फुगणार नाही. आता या एका डिशमध्ये काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घेऊया आणि मग एकदम तळायला घेऊया.
तेल आपण इथे तापसं ठेवलेलं आहे गॅसवर पॅनमध्ये. तेल जास्त कडक तापवायचं नाही, तेल मीडियम तापलं पाहिजे. आपण गोळा टाकला आहे तो हळूहळू वरती यायला पाहिजे, म्हणजे तेल आपलं मीडियम तापलेलं आहे. तेल जास्त कडक असं तापवायचं नाही पुरी तळताना या, नाही तर त्या पटकन तळल्या जातात आणि खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. आता तेल आपलं तापलेलं आहे. स्लो गॅस किंवा मीडियम गॅस ठेवा आणि आता एक एक पुरी आपण सोडूया. जितक्या राहतील तेवढ्याच पुऱ्या सोडायच्या, अगदी जास्त सोडायच्या नाहीत पुऱ्या. गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा. आता पुऱ्या थोड्या सेट व्हायला द्यायच्या, पटकन चमचा कधीच लावायचा नाही तळताना. त्या थोड्या सेट झाल्या की मग त्यांना पलटी करायच्या आणि चांगल्या खरपूस अशा खुसखुशीत तळून घ्यायचे. आता या पलटी करूया आपण पुऱ्या. आता कुरकुरीत अशा आपण थोड्याशा बदामी रंगावर यांना तळून घेणार आहोत. आता इथे आपल्या या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, आपण या काढून घेऊया. आता बाकीच्या पण पुऱ्या मी तळून घेते, एक एक सोडते तेलामध्ये. इथे आपल्या मेथीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तळून सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत एकदम मस्त अशा. चहाबरोबर संध्याकाळच्या नाश्त्याला खाण्यासाठी एकदम मस्त आहेत. मेथी ही शरीराला खूप चांगली असते, गुणकारी असते, त्यामुळे लहान मुलांना मेथी पुऱ्या करून द्यायला काही हरकत नाही आहे, मेथीची भाजी नाही खात असतील तर. आणि आपल्या इथे मस्त अशा मेथी पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तोडून दाखवते. हे बघा, एकदम खुसखुशीत अशा मेथीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.